Good morning. तर गावाकडे सकाळचा चिवचिवाट चालू झाला की समजायचं एकदम फ्रेश फ्रेश मॉर्निंग आहे आणि आपण आता गावाला आहोत हे रिअलाईज होतं. आणि आमच्या आईने बघा काय ट्रिक केले दिवाळीमध्ये. अ, इथे जो पण काही घरामध्ये कचरा आहे तो आता इथे ते पेटवते आपल्या बिगामध्ये आणि अ, सगळ्या लोकांना जागं करण्यासाठी आणि दिवाळी आहे हे कळण्यासाठी तिने <laughs> ॲटम बॉम्बसुद्धा ह्याच्यातच टाकलेत. <laughs> सो आता धडाधड धडाधड ते वाजणार आहेत. तर खूप छान ट्रिक आहे ही, मला खूप हसायला आलं तिचं की अं, बघा ना आता अं, खूप सारे ॲटम बॉम्ब आता कधी पण वाजू शकतील आणि एकाच अं, काय बोलतात ते, कोणाला तरी उठवायचं असेल असं लोकांना आणि दिवाळीची पहाट असेल तर दोन्ही कामं होऊन जातील, फटाके पण वाजतील आणि आपला कचरा पण जळून निघेल. <laughs> वाव, <laughs> एकाच जागेवर टाकलीस की आई तू? आईच्या गावात शप्पथ. जोरातच ग आई. बघा आमच्या आईची फटाके वाजवायची स्टाईल बघितली का किती मस्त आहे. मग भारीच ना. बापरे, सगळे जुने फटाके आईने ह्याच्यात टाकलेत जे चालत नाही जास्त. आणि वरून ते वरून आम्ही इकडे खूप कचरा केलेला काल अं, दिवाळीचा, फटाके फोडून फोडून सगळा कचरा आईने आता जाळलाय आणि त्याच्यामध्ये फटाके ॲटम बॉम्ब टाकून खूप खूप सकाळ एकदम तिची दिवाळी अशी जोरात चालू आहे असं समजतंय. खूप मस्त आयडिया तिने ट्रिक वापरली, एक नंबर.